आपण अ, यापूर्वी ज्या निवडणूक झाली होती त्यामध्ये दगाफटका झाला होता आपल्यासोबत, आपण त्याचे उकटे काढणार अशा प्रकारची भूमिका मांडली होती.
नाही, ठीक आहे, ते
एका अर्थाने अ, वडील निवडणूक रिंगणात आहेत, कसं बघतात?
नाही नाही वडील आमचे सर्वस्व आहेत, महाराज सर्वस्व आहेत. त्याच्यामुळं दोन हजार नऊचे जे फटके बसलेत त्यातनं शिकलोय, भरपूर अनुभव आलेले आहेत आणि ते आता येणार नाहीत ह्याचा पूर्ण विश्वास आहे. पण गाफील राहून सुद्धा चालणार नाही आणि त्या पद्धतीने आता कामाला लागायचंच आहे.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली शाहू महाराजांची त्यावेळी लोकसभेत जाण्याची इच्छा होती, ती आता या निवडणुकीच्या माध्यमातून पूर्ण होते. आपण मालोजीराजे शाहू महाराजांची इच्छा आहे तुम्ही पूर्ण करण्यासाठी नेमकं काय करणार?
आता मगाशी बोललो, त्यांची इच्छा पूर्ण करायची आमची जबाबदारी आहे आणि लोकांची जो इच्छा आहे ना, लोकांची जो इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी जेवढं आमच्यात जेवढी ताकद आहे, जेवढी क्षमता आहे, ही ऑल आउट जाण्याची हीच वेळ आहे ना. नाहीतर नुसतं आमचे वडील अधिपती हे म्हणून उपयोग काय, हीच वेळ आहे आमची. म्हणून त्यामध्ये काही शंकाच नाही. म्हणजे मी सुद्धा माझ्या ज्या काही आकांक्षा असतील किंवा माझे जे काही मला वाटत असेल मी जीवनात काय व्हावं, हे सगळे सेकंडरी आहेत, हे दुय्यम आहेत ह्याच्यासमोर. म्हणून महाराजांची इलेक्शन आमच्यासाठी नंबर वन आहे आणि महाराजांना एकदा सगळं ठरलं तर मोठ्या मताधिकाने कसं निवडून आणायचं सुद्धा ती आमची जबाबदारी राहणार.
कसं नियोजन असणार आहे या सगळ्या निवडणुकीमध्ये? कारण अ, नाव काही तासांमध्ये पक्षाने नाव फायनल होईल. कसे रणनीती असणार आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये?
नाही, ते आता टप्प्याटप्प्याने आम्ही सांगू तुम्हाला ते कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी असेल, काय असतील. बऱ्याच गोष्टी अजून राहिलेल्या आहेत क्लिअर होण्याच्या दृष्टिकोनातून. त्या एकदा क्लिअर झाले की मला वाटतं की आपण आणि सविस्तर पद्धतीने ते मांडता येईल. ह्या प्रसंगी मांडणं हे बरोबर दिसणार नाही, उचित ठरणार नाही. एकदा एकदा लाईन क्लिअर झाली, सगळं सगळ्या महाविकास आघाडीने सगळी लाईन क्लिअर करून दिली की मग या सगळ्या ह्याच्यावर आपण चर्चा करू शकतो. आणि सविस्तर मी बोलेन सुद्धा, आणि मी नाही, सगळेच बोलतील.
अ, श-
स्वराज्याची भूमिका राज्यभरामध्ये कशी असणार आहे, इतर पक्षांसोबत काय असणार?
नाही, स्वराज्य हे लोकसभेत मला नाही वाटत आता भाग घेईन. आमची लाईन एकच आहे आणि वैयक्तिक माझी लाईन आहे. मी kolhapur आत सुद्धा स्वराज्य हा विषय हा हा स्वराज्य पक्ष किंवा स्वराज्य संघटना ही आम्ही सध्या बाजूला ठेवलेली, किंवा ती एक्सेप्शनल अपवादात्मक ज्या गोष्टी असतात, एक्स्ट्रॉर्डनरी गोष्टी ज्यावेळी करायच्या असतात त्या ते बाजूला ठेवाव्या लागतात. आणि माझ्या जीवनात ही एक्स्ट्रॉर्डनरी विषय की आमचे जर महाविकास आघाडीने जर ठरवलं आणि महाराजांनी मान्यता दिली आणि इलेक्शनला उभारले तर म्हणून हा सध्या स्वराज्य लोकसभेच्या रिंगणात कुठं नसणार आहे. आमचं पूर्ण लक्ष हे kolhapurच्या सीटसाठी छत्रपती शाहू महाराजांसाठी असणार.
आपण राजकीयदृष्ट्या खूप पुढे आलेला होतात आणि अचानक आपण निवडणुकीतून माघार करत माघारी घेत आहे, कसं बघता याच्याकडे? कारण
नाही नाही ते काय एवढं महत्त्वाचं नाही ना. मी काय कोणा दुसऱ्यांसाठी मागं आलो नाही आहे, माझ्या वडिलांसाठी मागं येणं हे म्हणणं सुद्धा चुकीचं आहे.
महाराजांच्यासाठी मी काय करू शकतो ह्याच्यावर विचार करायला पाहिजे. म्हणून माझ्यासाठी मोठे महाराज हे सर्वच आहेत, कोल्हापूरचे छत्रपती आहेत, ते अधिपती आहेत. आणि म्हणून त्यांच्यासाठी हा शब्द वापरणं सुद्धा हे मला शोभत नाही आणि माझ्या मनात सुद्धा तसं नाही. म्हणूनच तो माझा एक फोटो जो बाहेर आला होता महाराजांचा आणि माझा, त्याचा अर्थच तो होता की मुलांचं आणि वडिलांचं प्रेम काय असते. जनरली हा पब्लिकमध्ये करायचा नसतो हा फोटो, हा घरगुती आमचा तो तो फोटो होता. पण मला वाटलं हा मेसेज सगळ्यांना जावा, पूर्ण kolhapur जिल्ह्यातल्या लोकांना मेसेज जावा की घर किती एकसंघ आहे.
राजे, भाजप एका बाजूला चारशे पारचा आकडा घेऊन या निवडणूक रिंगणात उतरले, असं असताना दुसऱ्या बाजूला महाराजांना नेमकं का वाटलं की आपण या निवडणुकीच्या रिंगणात उतरावं? कारण अनेकांना हा प्रश्न पडलाय की आता महाराज का निवडणुकीच्या रिंगणात उतरले?
नाही तर महाराजच सांगतील ना, आणि का उभारू नये, का उभारू नये हा माझा प्रश्न आहे. म्हणजे महाराजांच्या सारखं व्यक्तिमत्व जर पाहिलं असेल तर आजपर्यंत त्यांना असं कोणी म्हणू शकत नाही की आमचा त्यांना विरोध आहे. मला उलटं म्हणतील, पण त्यांना केव्हा म्हणू शकत नाहीत. आणि त्यांचे अभ्यासू आहेत, त्यांचा प्रचंड म्हणजे म्हणजे प्रचंड त्याला आपण काय म्हणतो म्हणजे वाचण्याची एवढी आवड आहे, एवढे अभ्यासू आहेत, ओव्हरऑल पर्सनॅलिटी अनुभव आहे त्यांच्याकडे, तो निश्चित कोल्हापूरच्यासाठी तो ॲडव्हान्टेज राहणार आहे.
पण महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून आवाहन, महायुतीच्या नेत्यांकडून आवाहन केलं जात आहे, तुमचं आदराचं स्थान आहे आणि या वयामध्ये आपण ही निवडणूक लढवू नये असं आवाहन केलं, भावनिक आवाहन केलं जाते महायुतीच्या नेत्यांकडून.
म्हणजे जे आता जे आता
म्हणजे हे बरं आहे, मग मोदींचं वय काय, मग ते कसे उभारतात, मग आम्हालाच लागू सगळं वय, असं कुठं काय. हां, म्हणून वय हा फॅक्टर नाही, अनुभव हा फॅक्टर आहे. आणि अनुभव हा निश्चित महाराजांचा राजकीय अनुभव नसला तरी एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि ते अभ्यासू व्यक्तिमत्व निश्चितपणाने दिल्ली गाजवल.
जे एकतर विजनरी राजा म्हणून शाहू महाराजांच्याकडे यापूर्वी पाहिलं जात होतं अगोदरच्या राजांच्याकडे, तेच विजन घेऊन आणि आत्ताची राजकीय परिस्थिती अस्थिरतेची आहे त्यावर कुठेतरी उपाय म्हणून शाहू महाराज स्वतःहून पुढे आले असं वाटतं.
नाही, त्यांच्या मनात अनेक गोष्टी असतील, अनेक गोष्टी असतील जे ते अजून त्यांनी स्पष्ट बोलल्या नसतील आणि मी बोलणं सुद्धा ते बरोबर नाही. पण का त्यांनी उतरावं, काय ते त्यांनी डोळ्यासमोर त्यांच्या पुढे एक अँगल असणार, ते स्वतःच ते क्लिअर करतील की का मला ह्या वयात, या वयात म्हणण्यापेक्षा ह्या ह्यावेळी दोन हजार चोवीसला मी का यावं ही त्यांनी भूमिका घेतली आहे, एवढी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे.
ते
तर त्याच्यामागं काहीतरी दूरदृष्टिकोन असणारच आणि ते ते वेळोवेळी मला वाटते वेळी वेळोवेळी म्हणायचे वेळ ज्यावेळी येईल ते स्पष्ट बोलतीलच त्या बाबतीत.
महाराज सगळीकडे कमी वेळेत पोहोचतील का असा एक प्रश्न उपस्थित केला जातोय.
का नाही पोचते? आमचे अजूनही पैलवान आहेत ते, पाचशे जोर मारायचे, हजार काहीतरी सात साडेसातशे हजार बैठका मारायचे. ते काय नाही, एकदा ठरवलं छत्रपतींच्या ठरवलं की विषय संपला. हे काय वय वय कुठलं काढलं काय, त्याचा काय संबंध नाही. आणि आम्ही काय आम्ही नाही आम्ही नाही आहोत का? आम्ही आहे ना, मी आहे, मालोजीराजे आहे, घरचे आमच्या संयुक्तराजे आहेत, मालोजीराजेंचे आहेत, घरातले आहेत सगळे मुलं तयार झालेत आता, काय काळजी करायची गरज नाही.
नागरिक
म्हणजे शरद पवार म्हणतात त्याच्यामध्ये तथ्य आहे, वयाचं काय फार महत्व नाही.
नाही, पवार साहेबांच्याबद्दल मी काय बोलणार नाही. मी नुसतं माझं पूर्ण लाईन कुठल्याही महाविकास आघाडीच्या नेत्यांच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. माझी लाईन एक आहे, chhatrapati shahu maharaj. बाकी मला कुठलीही लाईन नाही. महायुतीच्या नेत्यांची लाईन आहे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची लाईन. माझी लाईन एकच आहे, माझे chhatrapati shahu maharaj. विषय क्लोज.
अजून एक विरोधकांच्याकडून एक छुपा प्रचार केला जातो की जर मोठे महाराज जर खासदार झाले तर ते लोकांच्यासाठी अवेलेबल होतील का, कारण राजवाड्यात.
हे हेच राजकारण घाण आहे. हे काही आपलं अफवा उठवायच्या. हां, माझ्या वेळेस उठवल्या होत्या, भरपूर उठवल्या होत्या. ते काय राजकारणाचा एक भाग आहे, त्याला उत्तर द्यायला आम्ही तयारी आहे, आमची पूर्ण तयारी आहे. हां,
मागच्या निवडणुकीत तुमच्यावर बरेच वार करण्याचा प्रयत्न झालेला आहे, वाड्यावर जेवणे वेगळ्या पद्धतीने प्रचार होता, त्याला कसं तोंड देणार? कारण काय त्या पद्धतीने तुम्ही उतरू शकत नाही.
मग आमच्याकडे सुद्धा हत्यार आहेत ना. मला माहिती आहे ना पुढचा पलीकडचा माणूस कसा आहे. मी जर बोलायला लागलो का मी दिल्ली पाहिलेली आहे. हां, मी जर बोलायला लागलो सगळं घोटाळा होईल सगळ्यांचं. हां, पण मला त्या लेवलला जायचं नाही. हां, आपण विकासावर बोलू, कामावर बोलू, कार्यावर बोलू आणि पुढं आम्हाला काय विजन घेऊन जायचं आहे आणि kolhapurचा विकास कसा घडवायचा आहे, kolhapurचं नाव हे जगात कसं पोचवता येईल ह्याच्यावर बोलण्यासाठी आमचा अजेंडा असणार आहे. बाकीचा विरोधक काय करायचं आम्हाला काही घेणं देणं नाही. आणि विरोधकातले लोक सुद्धा काय अफवा उठवत असतील तो त्यांचा प्रश्न आहे, म्हणजे त्यांना कुठल्या लेवलचं राजकारण करायचं त्यांचा प्रश्न आहे. आमचं राजकारण करायचा एकच दृष्टिकोन आहे, तो म्हणजे kolhapur जिल्ह्याचा विकास. तो विकास ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे तो अजूनही झालेला नाही आहे. हां, तो विकास कसा करता येईल, kolhapurचं नाव खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचं आणि शाहू महाराजांचं kolhapur ही म्हणजे ओळख आहे, कर्मभूमी म्हणून शाहू महाराजांची या kolhapurची ओळख आहे. हे आपल्याला देशात नाही तर जगाच्या पातळीवर कसं पोहोचवता येईल हा अँगल आमचा ह्या म्हणजे ह्या आम्ही पुढे इलेक्शनला गेलो तर हा असणार. ठीक आहे.